कसली यादी आहे ती? पंतप्रधान नमोची एक यादी प्रकाशित झाली महाराष्ट्रामधून आणि नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त दोन गावांचा त्याच्यामध्ये समावेश झाला आणि त्या दोन गावापैकी एक सोनखेड गाव आहे आणि दुसरे वाडी गाव आहे. म्हणजे अधिकारी असल्यावर आपल्याला वाढपी जर आपला असला तर काहीच कमी पडत नाही, हे याच्या उदाहरणावरून आपल्याला लक्षात येईल. त्याचबरोबर ज्यांचं आत्ता व्याख्यान खरं तर मला ऐकावं सारखं ऐकावं असं वाटत होतं.
अरे शांत बस रे.
आम्ही कॉलेजमध्ये पोरांना थोडं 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 घडवतो,
अरे शांत बस रे, ए शांत बस की रे बाबा.
पण ज्या दगडामध्ये ऍक्च्युअली ती मूर्ती बनण्याची कॅपॅसिटी आहे असेच दगड भविष्यामध्ये ती मूर्ती बनून पुढे येतात. असे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचे वारसा चालवणारे एक युवकांचं प्रेरणास्थान लखनजी मोरे आणि माय मावल्यांनो, बांधवांनो, आता बघा, ज्यांच्यासाठी जयंती आपण साजरी करतो तीच पोरं मला इथं दिसत नाहीत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ए पोरी बस ग खाली, ते लेकरं सांभाळा कुणा कुणाच्या इथे. आता मी जास्ती वेळ बोलणार नाही आणि पंधरा मिनिट सोडणार नाही. एवढा पेंडाल घातलाय, स्वयंपाक केलाय, सगळं झालंय, ही दरवर्षी आपण करतो, तर खऱ्या अर्थाने ह्याच्यातून काहीतरी आउटपुट आलं पाहिजे. आणि जर आउटपुट येणार नसेल तर मग हे पेंडाल व्यर्थ आहे, स्वयंपाक व्यर्थ आहे, भाषण व्यर्थ आहे, हे बसणं व्यर्थ आहे, हे दस्त्या व्यर्थ आहेत. उगाच डोसक्याला निळ्या पट्टी लावली निघाले, मग संपलं, काय अर्थ नाही त्याला. हा बघा, तर मी आता काय गोष्टी थोड्याशा बोलणार आहे ती थोडस लक्षात ठेवा, ते अतिशय गरजेचे आहेत.
ए अरे काय
इथं प्रशासकीय अधिकारी बोललेले आहेत,
बस ना बे.
डेमोक्रेसी चालवणारे काही लोकशाहीचे पदाधिकारी बोललेले आहेत, इथं शेतकरी कामगार पक्षाचे शेतकरी संघटनेचे नेते बोललेले आहेत, सगळ्या स्तरातले लोक बोललेले आहेत. आता मी काय बोलावं? माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला हे कळलं पाहिजे की तुम्ही कोण आहेत. जर नीट ऐकलं तर लक्षात येईल, नाही ऐकलं तर डोक्यावरून जाईल.
नीट ऐकलं तर लक्षात येईल तुम्ही कोण आहेत. तुम्ही म्हणजे तुम्हीच नाही तर वर बसलेले माणसं देखील कोण आहेत. बघा, माणसाची निर्मिती झाली पाण्यामधून, सजीवाची निर्मिती झाली पाण्यामधून, असा आम्हाला डार्विनचा सिद्धांत सांगतो. होमोसेपियन मानव असेल, इजिप्शियन मानव असेल, निअँडरथल मानव असेल, हे आपले वंशज आहेत. म्हणजे जगातल्या माणसाचे हे वंशज आहेत. आणि ह्याच्यापासून सगळी मानवजात पुढे तयार झाली जगभरामधली. हे सगळ्याला विज्ञानाच्या दृष्टिकोनातून मान्यच करावं लागेल. लोकांच्या बऱ्यापैकी ही लक्षात येत असेल. मग भारताचा विचार केला तर भारतातले लोक नेमके कोण आहेत?
अरे गब्बर.
तर भारताचा इतिहास जर आपण तपासून बघू लागलो तर बाबासाहेब आंबेडकरांनी हु वेर the Shudra नावाच्या ग्रंथामध्ये जी रचना केली, मांडणी केली, त्यामध्ये सांगितलं जातं भारताचा इतिहास हा सिंधू संस्कृतीच्या खाली जात नाही. सिंधू संस्कृती कुणाची आहे? तर नाग आणि द्रविडांची आहे. नाग आणि द्रविड म्हणजे कोण आहेत? तर या या देशामधला हटकर आहे, धनगर आहे, मराठा आहे, बौद्ध आहे, महार आहे, मांग आहे, चांभार आहे, गुजडे आहे, कैकाडी आहे, वडार आहे, तेली आहे, माळी आहे, साळी आहे, कोळी आहे, राजगोंड आहे, आदिवासी आहे, भिल्ल आहे, हे सगळे लोक आहेत. बरं, पुढे जाऊन काय सांगतात, हे लोक कोण होते सिंधू संस्कृतीत? तर अध्यक्ष साहेब, हे सगळे लोक इंटरनॅशनल लेवलचे व्यापारी होते. पुढे झालं काय, अनेक लोकांचे आक्रमण झाले. अनेक लोकांचे आक्रमण झाले म्हणजे कुणाचं आक्रमण झालं? तर नारळ तुम्ही आणि खोबरं खातो आम्ही म्हणणाऱ्या लोकांनी आक्रमण केलं. आणि आक्रमण करून काय केलं, इथं वेगवेगळे धर्म निर्माण केले गेले, पंथ निर्माण केले गेले, पंथ निर्माण केले गेले. काही माणसाला जगवणारे देखील ग्रंथ निर्माण केले आणि काही मारणारे देखील निर्माण केले गेले. आणि मग कधीही आम्ही सगळे एक असणारे माणसं जातीच्या माध्यमातून विभागल्या गेलोत, धर्माच्या नावाने विभागल्या गेलोत, पंथाच्या नावाने विभागल्या गेलोत. आणि मग झालं काय, आम्ही जात निर्माण केली नाही पण जातीची शिक्षा भोगावी लागू लागली. धर्म निर्माण कुणी केला नाही आमच्यापैकी, पण आम्ही धर्माची शिक्षा भोगावी लागू लागली. पंथ निर्माण केला नाही, पंथाची शिक्षा भोगावी लागली. म्हणून आज आपल्या देशामध्ये साडेसात हजार जाती आहेत, साडेसहा लाख खेड्यामध्ये. एक माणूस दुसऱ्यापासून अलिप्त केला गेला, भयावह परिस्थिती निर्माण केली गेली. आणि या सगळ्यांना छेद देण्याच्यासाठी जर आम्ही विचार केला तर अलीकडच्या काळामध्ये संत कबीर जन्माला आले.
महात्मा बसवेश्वर जन्माला आले बाराव्या शतकामध्ये, ज्यांनी साडेपाचशे लोकांचे लग्न एका मंडपात बांधले, ती बी इंटरकास्ट आंतरजातीय विवाह, साडेपाचशे साडेपाचशे लोकांचे लग्न एका मंडपात लावल्या गेले. त्याच्यानंतर बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जुलमी असणारी राजवट स्वतःच्या पायाखाली चिरडून टाकली आणि एक स्वराज्य निर्माण केलं गेलं. मळ्याची जमीन तयार त्यांच्यासाठी करून देणारे संत तुकडोजी महाराज, सॉरी संत तुकारामजी महाराज हे पण एक व्यापारी होते. हे आम्हाला कधी बघतच नाहीत आपण. अतिशय उच्च दर्जाचे व्यापारी होते आणि सगळा व्यापार मातीमध्ये घालून महाराष्ट्राचा माता आपल्याला कसा बनवता येईल त्या दृष्टिकोनातून तुकारामांच्या गाथेमधून या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं गेलं. फुले फुले जन्माला येतात आणि महात्मा फुले सारखा एक माणूस छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं साम्राज्य आहे सगळं धुळीला मिळालं गेलेलं होतं. रायगड देखील आम्हाला माहिती नव्हता, समाधी देखील आम्हाला माहिती नव्हती. खांद्यावर घोंगड टाकलं, हातामध्ये काठी घेतली, कुऱ्हाड घेतलं, विळा घेतला आणि रायगडावर जाऊन शिवाजी महाराजांची समाधी शोधल्या जाते. दोन तीन दिवस त्यांना लागतात आणि पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक त्यांच्या मृत्यूच्या नंतर म्हणजे शिवाजी महाराजांच्या समाधीवर फुलं पुष्प वाहून आपल्या या साम्राज्य निर्माण केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव करतो आणि महात्मा फुलेच्या माध्यमातून या देशात शिवजयंती सुरू होते. शिवजयंतीला पुढे घेऊन गेल्याच्या नंतर शाहू महाराजासारखा एक माणूस पुढे येतो आणि माणसाचं वाणाला जीवन जगणारा जगता ज्यांना येत नाही अशा लोकांना देखील, सामान्य माणसाला देखील न्याय देण्याचं काम करतो. पारधी असेल, घिसडी असेल, कैकाडी असेल, वडार असेल, या सगळ्या लोकांना. आणि यांचा अंश पुढे चालत चालत बाबासाहेब आंबेडकर जेव्हा या देशामध्ये जन्माला येतात, बघा बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेमध्ये जायचे ना तर स्वतःच पोतं घेऊन जायचं. आपणाला अपमान वाटतो का नाही? खूप अपमान वाटतो आम्हाला. आता कपडे बिपडे इन केले, हे केले, कुणी काय बोललं तर लय राग येतो ह्याला. आता हे रंगविलेले केस कुठं इथं दोघं तिघं गेले बघ इकडं दोन तीन नाबालक आहे. त्याच्या बापाला ठोकलं पाहिजे, बापाला माईला, हा त्याच्या बापाला ठोकलं पाहिजे. <laughs> अहो बाबासाहेबाकडे बघा ना, बाबासाहेब किती सुंदर आहेत. कोट आहे, बूट आहे, भांग पाडलेला आहे, टाय आहे, सगळं आहे. बाबासाहेबाची जयंती करायला होत आणि हे कोंबड्यावानी केस रंगून हिंडाले आणि आपण हसत हसत गेलो. हे चुकीचं आहे मला म्हणायचं.
आता ह्याची जाणीव घेऊन आम्हाला पुढे काय करायचंय? मग तुम्ही स्वीकारली का? आपण स्वीकारतोय का? ही महत्वाची बाब आहे. आता मला सांगा, सोनखेडमध्ये किती घरं आहेत? जवळपास तीनशे तर घरं असतील. मग तीनशे घरा आ दोनशे तीनशे काय असतील ते असतील. मग एवढ्या घरात एवढेच माणसं आहेत
आता जेवायला मग येतात हो सर.
जेवायला येतात ना. हा, कारण पिढ्यान पिढ्या भिकारी, आम्हाला जेवायच मिळालं नाही.
त्याच्यासाठी जेवायला.
जेवण अगोदर महत्वाचं आहे,
मग ऐकलं काय मस्त राहते काय?
कारण कधी जेवायला मिळालं नाही ना. आता मिळालंय तर मग जेवतच बसायचं.
बसतात ते बाया करायला.
याच्यातून थोडस बाहेर या. ही जी महामानव किंवा ही जी इथं लोक जी आलेले आहेत ती काय गाईड करतात, काय संदर्भ सांगतात का?